HF गाय, वेत दुसरे, कोट दात सहा दात, 8 दिवस जाणायला बाकी आहे. Pure HF, 8 दिवस जाणायला बाकी. पहिला रू 22 लिटर दूध पिळलेली गाय अतिशय मोठी, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही, बिगर बाल्याची. गाय अतिशय मोठी आहे, दुसऱ्या वेताला आहे परफेक्ट. हळूहळू घे, वाटत वाटत का? गाय अतिशय मोठी, बिगर बाल्याची, कुठल्याही प्रकारची खोडखाड अजिबात नाही. चल का.